काय त्रास होता म्हणला?
शुगरचाच होता, बाकी काय नाही.
आता काय वाटतंय?
आता वाटतंय म्हणजे एवढं काय नाही, पण फ्रेशपणा जरा वाटतोय अंगात.
हां
पहिले जरा कसा आळस आल्या कुठल्या कामाचाही होत होता.
हां हां हां
आता जरा फ्रेश वाटतंय मनाला.
हां. काय करा माहिती आहे का,
हा.
तुमची शुगर चेक केली का पहिली?
नाही, मी पहिले आता 2 महिने झाले चेकच केली नव्हती.
बरं, आता बाटली संपल्यावर चेक करा.
हा, ती बाटली संपल्यावर म्हणलं चेक करायचं.
हां, नॉर्मल म्हणजे.
जरा तळवं ती रात्रीच दुखत होतं. म्हणजे भाऊ माझा डॉक्टर आहे, त्याला विचारलं आणि ती म्हटलं शुगरच आहे.
बरं बरं बरं.
चेक केली तर हाही माहीत झालं आपल्याला, मग त्यामुळं काय.
नाही काय अडचण नाही.
तुमचं व्हिडिओ बघितल्यावर मग म्हणलं औषध कुठली घेण्यापेक्षा हे आपलं आयुर्वेदिक बरं आहे म्हणलं.
लय चांगलं आहे, लय चांगलं आहे.
किती म्हणलं जोडीदारांना असतं त्यांच्याविषयी बसलेलो, म्हणलं मागवा ही चांगलं आहे म्हणलं, मला तर बरं वाटतंय म्हणलं.
चालतंय. त्यांना शुगर किती कसे आहे?
किती आहे तुम्हाला? 250 आहे.
बरं, मग त्यांना बॉटलच द्यायची का गोळी एक द्यायची? म्हणजे काय होतं, गोळी दिल्यावर लगेच लय कवरमध्ये येते.
मग आता पहिल्या स्टार्टिंगला कसं रिॲक्शन नाही ना काय गोळी?
हे काय रिलेशन काय नाही.
ऑनलाईन पेमेंट करतो, माझ्या ॲड्रेसवरच पाठवा.
होय, त्यासाठी पाठवतो मग बघा.
हा, 2 दिवसात येतं आहे ना?
हां,
2 दिवसात येतं आहे ना?
उद्या पंढरपूरला मी जाणारच आहे का?
बरं, हां.
उद्या पाठवतोय, काय अडचण नाही. हा, गुरुवार शुक्रवार तुम्हाला मिळून जाईल.
बुधवार. बरं बरं बरं, माझ्या ॲड्रेसवर पाठवा, म्हणजे मी त्यासनी पाठवतो देतो.
होय होय होय, काय अडचण नाही.